नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराडचं ओपनचं आमदार केसरी मैदान. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी, नवीन चेहरे तसेच लांबचा प्रवास करून आलेले देखील नंदी मित्रांनो या मैदानात आज दाखल झाले आहेत. अ, बकासूर, mathur, सातारा एक्सप्रेस, बलमा, सुंदर बॉस, घरणिकीचा राजा, मोरदरीचा हरण्या, बाब्या, मित्रांनो असे नामांकित आणि टॉपचे नंदी मित्रांनो या मैदानात दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो नवीन चेहरे पळणारे ते सुद्धा दाखल झाले आहेत. तर मित्रांनो आजच्या मैदानात निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा आणि एम एम नाना पेठ यांचा राजा हा पायरा झाला होता. गट क्रमांक बारामध्ये मित्रांनो ही गाडी पळाली. खुला असा गटपास केला या गाडीने. आणि मित्रांनो सर्जाला माहितीच आहे, वेगाचा शेवट बोलतात त्याला, राजाने चांगली अशी साथ दिली. तसेच मित्रांनो आपल्याला आता mathur गट क्रमांक पंधरामध्ये पलटण दिसेल. तसेच बकासूर आपल्याला मित्रांनो पलटण दिसेल गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनवरती. सातारा एक्सप्रेस बालमा आपला पलटण दिसेल गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक तीनवरती. तसेच द्वारलीचा हारणे आपला पलटण दिसेल गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चारवरती. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.